अखेर या वर्षापासून दिव्यांगांची दिवाळी खास होणार, आनंदाची होणार. अखेर तो निर्णय झाला. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण इतके दिवस जवळपास अठरा जुलैपासून ज्या गोष्टीची वाट बघत होतो ती गोष्ट झालेली आहे, ती गोष्ट कागदावरती आलेली आहे आणि त्या गोष्टीचा लाभ आपल्याला पुढच्या महिन्यापासून मिळणार आहे. हो, मी त्याच गोष्टीबद्दल बोलतोय जे आता तुम्ही मनामध्ये विचार करताय किंवा ज्या गोष्टीची तुम्हाला आतुरता लागली होती, तुम्हालाच नाही आपल्या सर्वांना आतुर आतुरता लागली होती, सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींना आपल्या ज्या गोष्टीची आस लागली होती ती गोष्ट कधी होणार या गोष्टीची आस लागली होती, ती गोष्ट झालेली आहे. अखेर त्या कागदोपत्री उतरवली गेलेली आहे. म्हणजे सुरुवातीपासून सांगतो मी, बच्चूभाऊंनी आंदोलन केलं, बच्चूभाऊ जवळपास सात दिवस उपोषणाला बसले. सात दिवस उपोषण त्यांचं फळाला आलेलं आहे किंवा त्याचे मेहनतीचं फळ ते आज अखेर आलेलं आहे म्हणू शकतो आपण. कारण याच्या आधी फक्त तोंडी चाललो होते गोष्टी, सगळ्या तोंडी चालल्या होत्या गोष्टी, पण आता कागदोपत्री सगळं व्यवहार क्लिअर झालेला आहे, म्हणजे व्यवहारच म्हणू शकतो आपण. तर बच्चूभाऊ सात दिवस उपोषणाला बसले. सात दिवस उपोषणाला बसल्यानंतर बच्चूभाऊंना मुख्यमंत्री असतील किंवा दिव्यांग मंत्र्यांनी आश्वासन दिलं की दिव्यांगांची पेन्शन आम्ही एक हजार रुपयांनी वाढवते म्हणून, किंवा पेन्शन वाढवू म्हणून सांगण्यात आलं. तेच अधिवेशनामध्ये दिव्यांगांची पेन्शन एक हजार रुपयांनी वाढवण्यात आली. फक्त दिव्यांगांची पेन्शन एक हजार रुपयांनी वाढवण्यात आली आणि ते फक्त तोंडी घोषणा केल्या होत्या या, म्हणजे ज्यावेळेला बच्चूभाऊ उपोषणाला बसले होते त्यावेळेला सुद्धा तोंडीच सांगितलं होतं आणि अधिवेशनामध्ये सुद्धा, पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा तोंडीच सांगित सांगण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आपण याच प्रतीक्षेत होतो की त्याचा लाभ कधी येऊ मिळणार, आपल्याला काय करावं लागणार, आपल्याला कागदपत्र कोणती जमा करावं लागणार, आपण परत प्रोसेस करावी लागणार का, कुठल्या दिव्यांगांना मिळणार, श्रावणबाळच्या मिळणार की संजय गांधीच्या मिळणार, को काय नेमकं होणार, कसं होणार, त्याचं निकष कसे ठरवलं जाणार, टेम्पररी दिव्यांगला मिळणार का परमनंट दिव्यांगला मिळणार, हे सगळ्या गोष्टी सगळ्या प्रश्नांनी आपण त्रस्त होतो. आणि त्या प्रतीक्षेत आपण नुसता सरकारचा निर्णय कधी येतो, सरकार कॅबिनेट कधी बसवतंय, सरकार कॅबिनेट बसवल्यानंतर कॅबिनेटमध्ये निर्णय कधी घेतंय, त्यामध्ये आपण विचार करत होतो किंवा त्या प्रतीक्षेत होतो. प्रत्येक वेळेला, प्रत्येक महिन्यामध्ये, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण हाच एकच प्रश्न विचारला जात होता की वाढीव मानधन आम्हाला कधी मिळणार किंवा अडीच हजार पेन्शनचा लाभ आम्हाला कधी मिळणार, अडीच हजार पेन्शनचा लाभ कसा मिळणार आम्हाला, हे सगळ्या प्रश्नांवरती उत्तर भेटलेलं आहे. म्हणजे तीन सप्टेंबरला पहिलं उत्तर मिळालं त्याचं. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निघाला, तो म्हणजे अडीच हजार पेन्शन जी काय आहे तर ती कागदोपत्री उतरवली गेली. पण त्या जी आरमध्ये कधीपासून लाभ दिला जाईल, कधीपासून दिव्यांगांच्या खात्यावरती पैसे ते येतील याच्या बाबतीत कोणतीही तारीख दिलेली नव्हती. पण आता ती तारीख आलेली आहे आणि ती तारीख म्हणजे आता ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबरपासून आपल्याला दिव्यांगांची पेन्शन ही अडीच हजार रुपये, मग ते कोणतेही दिव्यांग असू देत, म्हणजे एकवीस प्रकारचे कोणतेही दिव्यांग जे जे कोणते पेन्शन म्हणजे पगार, काही ठिकाणी पगार म्हणलं जातं, काही ठिकाणी पेन्शन म्हणलं जातं, काही ठिकाणी मानधन म्हणलं जातं, तर ते सगळे जे लाभार्थी आहेत ज्या ज्यांना ज्यांना दीड हजार रुपये आजपर्यंत पेन्शन मिळत होती किंवा पगार म्हणा किंवा मानधन ती मिळत होती, त्यांना ऑक्टोबरच्या पासून ऑक्टोबरला जी काही पाच तारखेला आपली पेन्शन जमा होते आपल्या खात्यावरती, तर त्यावेळेपासून आपल्याला अडीच हजार रुपये पेन्शन आपल्याला खात्यावरती मिळणार आहे. आणि याचा निर्णय पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला झालेला आहे. त्याच्यामुळे सरकारचं अभिनंदन, सर्व दिव्यांग बांधवांचं अभिनंदन, सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींचं अभिनंदन. त्याच्यासोबतच बच्चूभाऊ, बच्चूभाऊंसोबत जे काही जे काही चाळीस पंचेचाळीस आपली लोकं उपोषणाला बसली होती तर त्या सगळ्यांचं अभिनंदन. परत दिव्यांग मंत्र्यांचं अभिनंदन आणि मुख्यमंत्र्यांचंही अभिनंदन आणि त्या सर्वांचा आभार की ही गोष्ट केली आणि या गोष्टी म्हणजे कागदोपत्री उतरवली. तर पंधरा सप्टेंबरला एक जी आर निघालेला आहे, त्या जी आरमध्ये उल्लेख केलेला आहे की येणाऱ्या ऑक्टोबरपासून जे कोणतेही, मग ते श्रावणबाळमधील असतील किंवा संजय गांधी निराधारमधील असतील, सगळ्या इंदिरा गांधीमधील असतील, सगळ्या दिव्यांगांना एक हजार रुपये पेन्शनांची वाढ करण्यात येत आहे किंवा एक हजार रुपये पेन्शन वाढ होत आहे म्हणून. आणि याच्यासाठी कोणतीही कागदपत्र जमा करायची नाही आहेत, कोणतेही कागद द्यायचे नाही आहेत, कोणतेही फॉर्मॅलिटी करायची नाही आहे, हेही सांगण्यात आलं. म्हणजे त्याच्या बाबतीत कोणताही निर्णय घेत घेण्यात आलेला नाही आहे. तर थेट पेन्शन डायरेक्ट डीबीटी स्वरूपात, डीबीटी स्वरूपात स्वरूपात म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या स्वरूपात आपल्या खात्यावरती आता ऑक्टोबरची पेन्शन जी येणार आहे तर ती अडीच हजार रुपये येणार आहे. तर आता कोणीही कमेंट्स करू नका किंवा कोणीही या मनामध्ये शंका बाळगू नका की आपल्याला पे कोणती कागदपत्र जमा करायची आहेत का, परत प्रोसिजर करावी लागणार का. प्रोसिजर कोणी करायची आहे तर ज्यांना अजूनपर्यंत पेन्शनच आलेली नाही आहे किंवा ज्यांनी अजूनपर्यंत पेन्शनची प्रोसेसच केली नाही आहे त्यांनी करायचं आहे. ज्यांची पेन्शन चालू होती, ज्यांची पेन्शन सप्टेंबर महिन्याची आलेली आहे त्यांनी कोणीही करायचं नाही आहे. कोणीही डॉक्युमेंट्स जाऊन सबमिट करायचे नाही आहेत. कोणताही हयातीचा दाखला, कोणताही उत्पन्न दाखला, कोणताही बँक पासबुक झेरॉक्स, कोणताही आधार कार्ड झेरॉक्स, कोणत्याच गोष्टी काहीच करायच्या नाही आहेत. थेट पेन्शन तुमच्या डीबीटीद्वारे आपल्या खात्यावरती, ज्या खात्यावरती आजपर्यंत आपल्या पेन्शन येत होती, मग ते कोणाच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या येत होती, कोणाच्या बँक ऑफ इंडियाच्या येत होती, कोणाच्या स्टेट बँकेच्या येत होती, कोणाच्या महाराष्ट्र बँकेच्या येत होत्या, कोणाच्या सिंडिकेटच्या येत होते, भरपूर अशा बँका आहेत. त्या बँकांच्या का आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पेन्शन जमा केली जाते. आमच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्तीमध्ये येते, काहींच्या बँक ऑफ इंडियामध्ये येते, काहींची स्टेट बँकमध्ये येते. तर तुमची ज्या बँकेला के वाय सी केलेली आहे, ज्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्या बँकेला तुमची पेन्शन येणार आहे. जशी मागे येत होती, जशी सप्टेंबर असेल, ऑगस्ट असेल, जुलै असेल, या महिन्याची पेन्शन जशी तुमच्या त्या खात्यावरती आलेली आहे तशीच याही महिन्याची पेन्शन म्हणजे ऑक्टोबरची पण पेन्शन तुमच्या त्या अडीच हजार रुपये ही खात्यावर येणार आहे. कोणती कागदपत्र जमा करायची नाही आहेत. तर परत एकदा सरकारचं अभिनंदन, बच्चूभाऊ असतील, बच्चूभाऊंसोबत जे कोणी लढले त्या सगळ्यांचं, दिव्यांग मित्रमैत्रिणींचं, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी अभिनंदन म्हणून एक कमेंट करा एवढीच एक विनंती करतो. आणि सरकारचं परत एकदा अभिनंदन आणि धन्यवाद. आणि असेच निर्णय चांगले घेत राहा लवकर. फक्त ज्या घोषणा करतात तर त्या लवकरात लवकर कागदोपत्री उतरवा अशीच एक विनंती करतो. कारण बाकीच्याही गोष्टी आहेत, म्हणजे ई रिक्षा बाबतीत असेल, कर्जमाफी, बाकीच्या ज्या काही योजना आहेत दिव्यांगांच्या, तर त्याच्या बाबतीत सुद्धा लवकरात लवकर निर्णय येतील, दिव्यांग मंत्री आपले निर्णय घेतील अशी आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.